लोकल ट्रेन ही मुंबईकरांची लाईफलाईन मानली जाते. या लोकल ट्रेनने दररोज लाखो प्रवासी प्रवास करतात. लोकल ट्रेनला होणारी प्रचंड गर्दी आणि गर्दीमुळे होणारे अपघात लक्षात घेता आता पश्चिम रेल्वेने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून 1 ऑक्टोबरपासून रेल्वेच्या नव्या धोरणानुसार लोकल ट्रेन धावणार आहेत. पश्चिम रेल्वेने घेतलेल्या या नव्या धोरणामुळे पालघर, डहाणू व विरार परिसरातील विरार स्टेशन येथून लोकल ट्रेनच्या प्रवासाला सुरुवात करणाऱ्या लाखो प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. पश्चिम रेल्वे मार्गावर सध्या 15 डब्यांच्या 199 फेऱ्या दररोज चालवण्यात येत आहेत. मात्र प्रवाशांच्या संख्येमुळे लोकल आणि डब्यांचीही संख्या अपुरी पडत आहेत. त्यामुळे सध्या चालवण्यात येत असलेल्या 12 डब्यांच्या 10 लोकल ट्रेनचे 15 डब्यांच्या लोकलमध्ये रूपांतर करण्यात येणार आहे. यामुळे 15 डब्यांच्या लोकलची संख्या 199वरून 209 इतकी होणार आहे. पश्चिम रेल्वेच्या अप आणि डाऊन या दोन्ही मार्गावर धावणाऱ्या लोकलच्या फेऱ्यांची संख्या 1394वरून 1406 इतकी होणार आहे. यामुळे पश्चिम रेल्वेवरील गर्दी कमी होणार आहे. 12 नवीन सेवांमध्ये दादर आणि विरार दरम्यान 4, विरार आणि चर्चगेट दरम्यान 1, बोरिवली आणि चर्चगेट दरम्यान 1, चर्चगेट आणि अंधेरी दरम्यान 2, चर्चगेट आणि गोरेगाव दरम्यान 3, तर चर्चगेट आणि नालासोपारा दरम्यान 1 अशा लोकल धावणार आहेत. पश्चिम रेल्वे मार्गावर 12 डब्यांच्या 10 लोकलचे रूपांतर 15 डब्यामध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे विरार ते चर्चगेट आणि चर्चगेट ते विरार या मार्गावर प्रवास करणाऱ्या नागरिकांची गर्दीतून काही प्रमाणात सुटका होणार आहे. तसेच प्रवाशांना एक मोठा दिलासा मिळणार आहे.